बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या खून खटल्यानं अखंड राज्यभरामध्ये जो आहे तो विषय दररोज चर्चेत येताना पाहायला मिळतोय. या खून खटल्याच्या निमित्तानं सत्ताधारी अजित पवार गटातील आमदार असोत अथवा देवेंद्र फडणवीस यांच्या भाजपामधील आमदार असोत, रोखटोकपणे जे आहे ते एकंदरीत या घटनेवर भाष्य करताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे संतोष देशमुख खून खटल्यातील मुख्य आरोपीला अटक करणाऱ्या आणि एन्काउंटर करणाऱ्या तपास अधिकाऱ्याला एकावन्न लाख रुपयाच्या बक्षिसाची घोषणा करणारे आणि पाच एकर जमीन इनाम म्हणून देणारे शेतकरी कल्याणजी बाबर आपल्या समोर येतात. ज्या पद्धतीने एकीकडे या घोषणा झाली होती, मात्र या घोषणेच्या निमित्तानं त्यांना पोलीस अधिकाऱ्यांनी देखील बोलवणी केली, त्यांच्या सोबत बैठक देखील पोलीस अधिकाऱ्यांची, वरिष्ठ अधिकाऱ्यांची पार पडलेली. नुकतीच या संदर्भात बोलण्यासाठी आपल्या समेत कल्याणजी बाबर आहेत. नेमकं कल्याणजी, काय एकीकडे एकावन्न लाखाची घोषणा, पाच एकर जमिनीची आपण घोषणा केली होती, पोलीस अधिकाऱ्यांशी आपली बैठक झाली या संदर्भात काय नेमकं म्हणणं आलंय?
हो हो मला पोलीस अधिकाऱ्यांनी बोलवून घेतलं होतं. त्या संदर्भात त्यांनी म्हणले ही सदरची रक्कम आम्हाला थेट दिली तर ती लाच स्वरूपात होईल, तर तुम्ही ह्यात बदल करा. मग त्यांनी बदल आणि मी कायदेशीर बाजू तपासल्यानंतर ही सदरची रक्कम मी मुख्यमंत्री सहाय्यता निधीला देणार आहे. विथ माझी जी पाच एकर जमीन आहे तीही मुख्यमंत्री सहाय्यता निधीला देणार आहे आणि ते जो कोण अधिकारी तपास करन तो अधिकाऱ्याला मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून ते बक्षीस द्या- देण्यात यावे.
ज्या पद्धतीने एकीकडे ही घोषणा, मात्र दुसरीकडं एन्काउंटरला आमचीच गोष्ट राहिली आहे, पण साधा मास्टर माइंडला या घटनेतला अटक देखील होईना. दररोज माध्यमामध्ये वाल्मिक कराड, वाल्मिक कराडच्या बातम्यांच्या हेडलाईन येताना पाहायला मिळतात, मात्र आज अठरावा दिवस आहे, अजूनही मास्टर माइंडला अटक करताना पोलीस प्रशासन असेल हे पाहायला मिळत नाही. काय नेमकं समजायचं?
ह्याच्या मागं मास्टर माइंड कुठं गेला असेल तर तिथल्या सगळ्यांनी आता नेते मंडळींनी सांगितलंय, गृहमंत्र्यांनी सांगितलंय की ह्या मास्टर माइंडला आम्ही हुडकून काढू आणि लवकरात लवकर काढावं, कारण का उद्या आम्ही त्या मोर्चा काढणार आहे, मोर्चात मी स्वतः सामील होणार आहे आणि लवकरात लवकर त्या मास्टर माइंडला ह्या गुन्ह्यात तीनशे दोन गुन्ह्यामध्ये आतमध्ये घ्यावं, वी त्याला कठोर शिक्षेपर्यंत न्यावं, ही आमची मागणी राहील.
मग कुठं तर एकीकडे देशमुख कुटुंबियांची देखील आपण नुकतीच भेट घेऊन आलात, काय नेमकं एकीकडे एकावन्न लाखाचा आपण बक्षीस घोषित केलंय या संतोष देशमुख यांच्या खून खटल्यातील मुख्य आरोपीला अटक करेल, एन्काउंटर करेल, दुसरीकडे देशमुख कुटुंबियांची भेट घेतली, सांत्वन केले, काय नेमकं भावना व्यक्त केल्यात, काय घोषणा केली त्यांना?
मी सांत्वन के, के करायला त्यांच्या कुटुंबाशी भेटायला गेलतो, तिथली सगळी परिस्थिती जाणून घेतली, त्या कुटुंबाची परिस्थिती जाणून घेतली. सध्याला ती मुलगी बारावीला आहे, बारावीची परीक्षा देत आहे. बारावीची परीक्षा देत असताना ती नेटची परीक्षा देत म्हणजे अभ्यास करत आहे. अभ्यास केल्यानंतर ती तिचं स्वप्न होतं वडिलाचं की एम बी बी एससाठी तिला मी तिला आश्वासित करून आलो की तुला ज्या माझ्या दोन मुली एम बी बी एसला जिथं लागतील, ज्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेईल त्या कॉलेजमध्ये तिचं पण ॲडमिशन घ्यायचं मी शब्द देऊन आलोय. तसंच माझ्या मुलीचा जसा शाही थाटात विवाह करणार आहे त्याबद्दल हे तिसरीच माझी मुलगी म्हणून तिसरा मी तीन मुलीचा एकत्र शाही विवाह करणार आहे. मी
ज्या पद्धतीने एकीकडे ही काय नेमकं चित्र काय, तुम्ही भेट घेऊन आलात, काय नेमकं एकंदरीत ग्रामीण भागामध्ये बीडच्या काय वातावरण आहे आणि काय नेमकं चित्र आहे, नेमकं वाल्मिक कराड, वाल्मिक कराड, नेमकं हा वाल्मिक कराड आहे तरी कोण?
मी तुम्हाला सांगतो की बिहार बरं, बिहारपेक्षा पुढची परिस्थिती, एक चिप्स पुडा पाच रुपयाचा इकायचा म्हणलं तरी त्याला कमिशन द्यायला लागतं. तिथले एक एक ओमिडिन गोळी इकायची असली जिल्ह्यात तर त्या कंपनीला तिथं त्यातल्या सगळ्या जिल्ह्याच्या डिस्ट्रीब्युटरला वाटायची असली तर आधी एसनी हप्ता द्यायला लागतोय. म्हणजे एक ओमिने असो किंवा तिथून सुरू झालेलं वरपर्यंत, म्हणजे तिथून सुरू झालेलं सगळंच, सगळ्याच गोष्टी असू द्या, पाण्याची बॉटल असन, थम्सअप असन, वाईन असन, काय काय नाही ती त्यांना सगळे हप्ते.
बापरे,
आणि नाहीतर तिथले अधिकारी कुठल्या तर गुन्ह्यामध्ये, कुठल्या तर फ्रूट पॉयझन कशात तर अडकवतात आणि त्यांना तिथून हद्दपार करतात. हे कुठं तर थांबलं पाहिजे. यासाठी महा-, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तिथलं पालकत्व स्वीकारावं, नाहीतर अजित पवार यांनी तिथलं पालकत्व स्वीकारावं.
ही परिस्थिती बदलेल दोघांपैकी कोणी जर आलं पालकमंत्री.
हो, ते दोन्ही नेते असे आहेत की कुठल्याही गुन्हेगाराला आणि कुठल्याही हप्तेखोरांना त्यांनी पाठीशी कधीच घातलं नाही. चांगलं काम घेऊन आले तर एका मिनिटात ते समाजकार्यासाठी, कुठलं एखादं समाजकार्य मोठं काम असेल, रस्ता असेल, कुणाचं एका सार्वजनिक काम असेल, तर यासाठी ती मदत करणारे तत्पर आहे. असल्या गुन्हेगारांना, हप्तेबाजाला कधीच त्यांनी जवळ केलेलं नाही.
आपण जर पाहिलं असेल तर संतोष देशमुख यांच्या कन्येचं पालकत्व जे आहे ते एकीकडे स्वीकारून दुसरीकडे एकावन्न लाखाचे बक्षीस जे जाहीर पोलीस तपास अधिकाऱ्यांना केलं होतं त्यामध्ये बदल थोडासा करून ही जी रक्कम आहे आणि ही जी जमीन आहे ती जमीन जी आहे ती संबंधित तपास अधिकाऱ्याला न देता ती मुख्यमंत्री सहायता निधीला देणार आहे. त्यामुळं संतोष देशमुख खून प्रकरणातील मुख्य सूत्रधाराला अटक कधी होणार याची संबंध कल्याण बाबर यांच्यासह संबंध महाराष्ट्राला जी आहे ती उत्सुकता लागून राहिली आहे. त्यामुळं येत्या काळात देवाभाऊंचं हे सरकार संतोष देशमुख खून प्रकरणातील आरोपीपर्यंत कधीपर्यंत पोहोचणार हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. माझा सहकारी कॅमेरा पर्सन प्रथमेश समी संदीप शिंदे, ऑनलाईन रिपोर्टसाठी माढा.